नाही, मी सोलून देतो कांदा तर फक्त चाकून नाही का येडं बनतो चाकू.
कडक रे भाऊ, तूच टिकणार फक्त मार्केटला.
आणि याला बिसलरी म्हणतात.
ही पिकल्यावरती एवढी गोड लागते, साखरेसारखी गोड लागते.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण चाललो आहे कॉलेजकडनं कॅम्पसाठी. तर तिकडं मोबाईल अलाउड आहे का नाही माहीत नाही. आपण सगळी तयारी केलेली, बॅग वगैरे भरून ठेवली मस्तपैकी आणि आता कपडे इस्त्री करतोय. तर तिकडे मोबाईल अलाउड आहे का नाही माहीत नाही. जर तुम्ही हा ब्लॉग बघताय म्हणजे समजा मी कसं तरी ब्लॉग काढला आहे. तर चला पुढे कंटिन्यू करा, बाय.
आता लवकर तिथं बघितल्यावर नंतर उडते ना आपलं.
तर मित्रांनो, आता बॅग बी घेऊन आम्ही इकडे रिक्षामध्ये. चला पुढे बडू. जर तुम्ही हा ब्लॉग बघत असाल तर समजा म्हणजे मी ब्लॉग करतोय, नसेल बघत तर मी नाही करत.
ए अरे ते सीएनजी भरायचं आहे ना, सीएनजी भरायचं याला घे.
मस्त तिकडे कॅम्पला बिम्पला जाणार आहे. हा बॅग वगैरे घेऊन सगळेजण आम्ही आलेले आहेत.
नाही तुझी मम्मी भेटव मला जाताना.
नाव आता निघणार आहे आम्ही बसमध्ये, बॅग टेम्पोमध्ये ठेवणार आहेत आणि निघणार आहे.
हा हा ये पटकेने.
भरपूर जण आलेले आहेत. तर बघू आता मला कसा ब्लॉक करता तिकडं, लपत लपत करणार. चला कंटिन्यू करा पुढं शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे त्या हॉस्टेलमध्ये जिथं आम्ही सगळेजण स्टे करणार आहे. तुम्हाला हॉस्टेल दाखवतो कसं आहे, खूप चांगलं रूम, खूप चांगलं आहे. चला पुढे कंटिन्यू करा बघा. तो रूम आहे जिथं आम्ही थांबलोय आत्ता. तर दाखवतो तुम्हाला रूम कसं आहे, बघा तुम्ही. खूप छान स्वच्छ स्वच्छ नव्हतं म्हणजे आता आम्ही साफ केलं आहे. बघा तुम्हाला दाखवतो कसं आहे बघा रूम. आता 5 वाजलेत, बघू शकता मित्रांनो कसला व्ह्यू झालाय बाहेर. तर आता बाहेर आले आम्ही हॉस्टेलमधनं. तर बघू आता काय काय करणार आज संध्याकाळपर्यंत. तर मित्रांनो, आत्ता आम्ही आहे ससेवाडीमध्ये. ससेवाडीमध्ये एक हॉस्टेल आहे, म्हणजे असं ते डोंगर आहे मस्तपैकी, खूप अशी शांत पीस आहे, खूप इथं खूप शांतता आहे अशी. आमचं तिथं राहण्याची सोय आहे छान चांगल्या प्रकारे, आंघोळीची पण सोय असणार आहे. तर आता इथे एक कार्यक्रम आहे छोटासा उद्घाटनाचा, तर तो करून आम्ही आता वरती परत रूमवरती जाणार आहे. तर चला
ओमी ओमी
बघू शकताय मित्रांनो, खाऊ नाही शकत पण बघू शकताय, पण खाऊ शकत नाही.
ये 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 ये. ए ओमी ये खाली, ये शंकरराव ये खाली बस.
India is my country, all Indians, all my brothers and sisters, good night all of you. बत्ती गोल, मीटर चालू, good night.
The next day.
Good morning मित्रांनो. तर आपला दुसरा दिवस चालू झाला इथं. तर बघा कसलं भारी वातावरण झालंय सकाळ सकाळ. कसं वाटतंय मग, कसं वाटतंय तुम्हाला, कसा एक्सपिरियन्स? आज दुसरा दिवस आहे,
एकदम मस्त.
दुसरा नाही, पहिलाच आहे.
पहिलाच आहे बाळा आपला पहिला.
पहिलाच चेंज आहे.
हा विसरलाय.
कसं वाटतंय तुला, कसं वाटतंय?
एक नंबर.
अरे आता किचन मध्ये मजा येणार आहे मस्तपैकी.
आता आज आमचा पोहे बनवायचा दिवस आहे. तर बघा तुम्हाला दाखवतो आम्ही कसे पोहे बनवणार आहे, फुल धिंगाणा करणार आहे. चला पुढे कंटिन्यू करा.
येत तर काय नाही.
येत तर काही नाही पण आता बघा चला.
हो हो.
मला बी.
तुला नाही का?
इकडून काढ की. ए, गॅस बारीक कर. वत वत.
अरे ते पडू दे की, त्याच्या हिशोबाने पडते, डबा उलटा आहे.
खाऊन दे की, खाऊन दे की.
गाय आणि म्हशाच, बाया आणि वासरू.
तो काय भात आहे का?
तुला दाखव काय सगळे.
दे इकडं.
या या या, गाव कोण कोण या. हा, हे कापड घे ना भाई.
ब्लॉग पोहे बनवले आता 80 जणांसाठी, पूर्ण का नाही माहित नाही. आम्ही उपाशी राहणार पण त्यांना काय नाही होणार. इकडे येऊ नका, तिकडे लाईनीत तू येणार आहे तुला. आता थांबा परत तिकडे.
ए दे ना पाज्या. आता फोडलेलं बघ ना पुढे बिडा.
पोहे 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 पोहे.
गरिबांना वाटतं त्याची दंशन.
सर कसे झालेत पोहे? एक नंबर का? तर मित्रांनो आता मस्तपैकी नाश्ता वगैरे झालाय आमचा पोहे खाऊन. आता आंघोळ करून फ्रेश होणार आहे. माझा आवाज थोडा बसलाय, थोडा इग्नोर करा. आवाज जरा घसा बसलाय माझा. तर बघा पुढे कंटिन्यू करा. पोहे खाल्लेत आता. NSS clap. ए भाऊ आलेला आहे.
डायरेक्ट टाकायचा नाही करायचं.
तर मित्रांनो सकाळ सकाळच्या कवळ्या उन्हाला व्हिटॅमिन डी घ्यायला बसले आम्ही 9:30 वाजता.
पोहे खाऊन मस्त.
पोहे खाऊन मस्तपैकी गरम गरम. आता जाणार आहे जरा साफसफाई करायला फुकटमध्ये. फुकट इथं फुकट नाही राहून देत ना, कामं करावं लागतात जरा. साफसफाई करून जाणार, मग आंघोळ बिंघोळ करणार, फ्रेश होऊन जरा तुम्हाला माझे नवीन कपडे दाखवतो. जुनेच आहेत पण तुमच्यासाठी नवीन असणार ते, बघा जरा शेवटपर्यंत. चला.
आता आम्ही चाललोय साफसफाई करायला गावाची, ससेवाडीच्या इथली, ज्या गावात आम्ही थांबलो तिथली. चला आता दाखवतो तुम्हाला पुढं कशी साफसफाई करतो आम्ही. आंघोळ वगैरे काही केलेलं नाही कारण खूप असं धुळी बिळी होती अंगावर होती. आल्यावर करणार आंघोळ 12 वाजता, नंतर परत 4 वाजता कार्यक्रम आहे, मग तो कार्यक्रम करणार आहे. तर चला
चिंचा चिंचा
श्रमदान श्रमदान सर, थांबा जरा.
2 3 2 3 2 3
आहो सर,
हा 2 3 2 3 सर, 2 3च.
गावाकडे आलो सर, चिंच नाही खाणार तर कसं होणार? अरे काय व्याज तू पाडशील, थांब तिकडे, काठी थांब तिकडं.
वय बाबा बाबा भाऊ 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 ए बाय डोक्यात आईच्या गावात आहे. बस बस बस, ते आपलेच आहेत सर. एक आता चिंच खाणार आता आम्ही मित्रांनो. अशा कवळ्या कवळ्या आहेत पण अशा गोड आहेत, खूप छान आहेत नाही का? <laughs>
ही गाबवलेली चिंच आहे बघा, हिरवी असून एवढी गोड लागते ना, त्याला गाबवलेली चिंच असे म्हणतात.
हा
आणि याला बिसलरी म्हणतात.
ही पिकल्यावरती एवढी गोड लागते, साखरेसारखी गोड लागते ही चिंच.
बर, तुझं काय म्हणणं आहे आता चिंचवर?
काय नाही म्हणणार, पाडलं तर आम्ही खातात डुकऱ्या आणि काय म्हणा ना, पण काय बोलायचे.
बघा माझं एक म्हणणं आहे, बिसलरीची बाटली आहे पण पाणी बोरिंगचं आहे असा विषय. पण आता काय आहे, इलाज नाही.
आम्हाला हसू येणं पण हसायला लागतंय मित्र.
हे असा रे <laughs>
गोल आखायचं ना, हे फक्त वाढायची लाईन अख्खी अशी एक लाईन वाढायची काही.
हा.
नाही जास्त बघ ना, ते मागणं टाक सगळे अशी मागणं.
कुठं बाहेर या? मी आलो इथं खाली. हा, मी इकडं खाली आलोय मंदिरापाशी सरांसोबत.
लोकांना मारलो
हम्म. आता आलो, धर, बस झालं.
बंद कर. आता नाहीये, कळतं ना तुला?
सगळं मिक्स मारायचंय काय?
ए बाय बाय, कुठं चाललंय?
स्टिंग आहे का? स्टिंग नाही का?
नाही ना,
थंड नाही.
स्टिंग आहे पण थंड नाही का? ठेवली का मग तुम्ही करायला? नाही ठेवली अजून? ठेवा की थोड्या वेळाने आम्ही दुपारी येतो ना.
येतो आम्ही, फक्त ठेवा ना.
हा का?
आता आम्ही रोजच सकाळी खाली येणार आहे, ठेवा.
मग 7-8 दिवस जर चालू ठेवा, धंदा पण होईल तुमचा नाही का?
किती पाच नाही ते दोन द्या.
तू बायनवाने करतो राव.
बरं बरं, द्या द्या द्या.
मर्द बन रे, मर्द बन.
अरे का बाबा, हे माग बघा.
मर्द बनायला शिक जरा, मर्द मर्दवाने. हे बाई, असं खा मर्दवाने.
इकडे इकडे दाखव.
ते काय चकल्याने बिकल्या खा लागलाय काका. मी 40 केलाय. ए, ते काय घ्यायचं, स्लाइस का काय? अरे काय ते सांगा की.
म्हणला ना
स्लाइस आणि थम्सअप द्या.
Bye bye. Slice दोन स्लाइस द्या काका.
काय भाऊ?
विचार कर बा, हे बघ तू श्रेण दिले पण तू नाही दिले, एवढं लक्षात ठेव.
ए 20 दिल नाही का त्यांना तू? काही नाही, दोन स्लाइस
तुला ॲपल क्रीमचं बिस्किट
स्लाइस आणि थम्सअप
उद्या काय
थम्सअप घ्यायचे वे, स्लाइस घे दोन्ही,
थोड्या त्याला काहीतरी मिळणार आता खायला.
भाऊ,
दोन्ही स्लाइस द्या.
दोन्ही स्लाइसच द्या काका.
तूच माझा मित्र आहे भाऊ.
थोड्या लॉक काढू परत त्याचा पण आम्ही सेंड करू.
माझी
मामा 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 माझ्याकडे बाबा, यात एक एक गोड घ्या आपले.
हे 40 केले त्यांना नाही नाही, पाण्याची सोय केली का?
नको नको.
केली आहे.
केली केली.
गोड लागत नाही जास्त हे खजाव खाल्ल्यावर.
ते पेढा खाल्ला ना.
स्लाइस आहे ना भावा, माझा माझा.
कुठला पेढा?
तेच आता खाल्लं जाऊ की.
बर्फी ना?
किती
5ला एक.
मी एकच खाणार आहे, चल.
<laughs>
मी एकच, मला एकच आवडतं जास्त.
मेलोडी.
मला वाटलं पेड़ 10 मागते, घर जाएंगे ना उसका. अरे ए
10 घेते ते.
तेरा पुरा घर इसमें.
चले जाएगा. घर नाही बाळा, हे पण टाक ना.
बेडशीट भाई ऑनलाईन आहे ना इथं.
झाले का ना?
हो मी कवर टाक.
ए तुझे पैसे आहेत का त्याचे ते बघून घेईन. सरक मध्ये मध्ये करू नको मग.
हे काय
5 तुला, 3 मला.
हे काय
सगळ्यांना एक एक दे बाळा.
एक देता येत आबे एक देता येत कोणाच तरी.
अबे जरा लाडाला आला का तो?
यार मेलोडी डुबली काही, डुबली मेलोडी पार्लेची नाहीये, पार्लेची मेलोडी नाही काही, डुबली मेलोडी.
मला किती आम्ही
तर मित्रांनो आता मस्तपैकी खाली साफसफाई करून फ्रेश होऊन आम्ही नवीन नवीन कपडे घालून सेंट बिंट मारून चाललो आता वरती किचनमध्ये.
सर देते मागणं आवाज, पण आम्ही काय जाय ना.
किचनमध्ये आता आम्ही जेवण बनवायला काय काय सिच्युएशन बघणार. आमचा दिवस होता आज माझा होता म्हणजे, तर बघू मी गेलोच नाही, तर बघू काय होतंय काय बनवले बघू.
बनवलं काय?
वांग्याची भाजी आणि चपाती आहेत.
यांनी कल्टी मारली मस्त पैकी.
80 लोकांचं जेवण बनवायचं होतं. आता बघू पोरींनी काय धिंगाणा घातलाय, जाऊन बघतो तिथं, तुम्हाला दाखवतो. चला
जो तुम जाओगे, जो तुम जाओगे, मुझे
जोरात म्हण की आता.
मला नाही येत.
जो तुम जाओगे, बड़ा पछताओगे, बड़ा पछताओगे. बूहे किसे होरली तू खोल ना दे, जरा सी दिल में दे जगह
मैं दे जगा तू जरा सा अपना ले बना तुझको मेरी जां बेपनाह, फिदा हूँ तुझ पे मेरी जां बेपनाह. ओ
गाडी ठुकली, गाडी ठुकली.
कबूल किसी ने किया है
किसी शायर की, किसी शायर की गजल जो दरू को सुकून के पिलाए, जैसे बंजारे को घर, नए मौसम की सहर या सर्द में दोपहर,
आईचा गो बडा. त्याला तर म्हणू दे.
कोई मुझको यूं मिला है जैसे बंजारे को घर. काय करतोय? दे इकडं, इकडे जा, सरको सरको इकडं. आता तुम्ही बघितलं असेल वांग बटाट्याची भाजी, वरण भात, असं मस्तपैकी छान जेवण झाले. माझा आवाज थोडा इग्नोर करा, कारण की जरा बसलाय कसं नाही का, त्यामुळे जरा आवाज नीट येत नाही आहे. <clears throat> पाण्यात जरा फरक आला त्यामुळं, आणि खूप इथं एन्जॉय चालू आहे त्यामुळं वरडावरडीमुळं पण होतं आहे तसं. तर आज संध्याकाळी पण आमच्याकडेच आहे दुधीची भाजी बनवणार आहे, चपाती, आणि बघू अजून काही मेन्यू आहे तुम्हाला दाखवतो पुढं. 2 दिवसाचा एकत्र ब्लॉग आहे हा, कालचा आणि आजचा दिवस. आपल्या चॅनलचे कनेक्टेड राहा, सबस्क्राईब करून ठेवा आपल्या चॅनलला, बेल आयकॉन पण दाबून ठेवा. चला पुढे कंटिन्यू करा. टॉपवरून जो व्ह्यू आहे ना तो खूपच म्हणजे असा छान आणि दाखवण्यासारखा आहे तुम्हाला, म्हणजे असा खूप असं प्रसन्न वाटतं नाही का. आता ऊन आहे, आता किती वाजले आहेत बरं, आता 2 2:45 झालेत, तरीसुद्धा नाही का असं छान असं मस्त वाटतं नाही का इथं आलं की खालचं गावाचं वातावरण बघितल्यावरती एकदम असं भारी वाटतं. तिकडे हायवे, हे ससेवाडी खेडशिवापूरच्या इथे ते गाव आहे, ससेवाडी गाव आहे, तिथं आम्ही स्टे केला आहे. तिथं अजून 2-4 दिवस तिथंच आहे आपण. हे असं काय अशा पद्धतीचं इथं एक कॉलेज आहे, कॉलेज सध्या बंद आहे, त्यामुळं त्यांनी ही जागा दिली आहे आम्हाला.
ते आत्ताचं गाणं म्हण.
कोई ना कोई चाहिए प्यार करने वाला.
वा वा,
त्यामुळे तुम्हाला काही असं वेगळं सांगायला लागू नये. तुम्ही एक वेगळ्या धर्तीचे इथून पुढचे नागरिक म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं NSSच्या माध्यमातून. तुमच्यामध्ये वेगळे संस्कार करण्याच्या दृष्टीने हे शिबिर आयोजित केलं जातं आणि याच्यासाठीच मग आपण वेगवेगळ्या विषयावरचे या ठिकाणी व्याख्यान आयोजित करतो, वेगवेगळे बौद्धिक मनोरंजनाचे असे वेगवेगळे कार्यक्रम इथं आयोजित करत असतो.
फर्स्ट एडवरती एक लेक्चर देणार आहे. म्हणजे फर्स्ट एड काय आहे, आपण त्यामध्ये काय काय यूज करतो, फर्स्ट एड किट काय आहे, त्यामध्ये काय काय असतं आणि फर्स्ट एड कधी केला जातो. आपण डॉक्टरांकडे जाण्याच्या आधी आपण जेव्हा एखादी एमर्जन्सी किंवा ॲक्सिडेंट होतो तेव्हा एक विक्टीम जेव्हा असतो तेव्हा त्याला आपण काय करायला पाहिजे. आता अचानक ॲक्सिडेंट झाला, रोड ॲक्सिडेंटमध्ये आपण समोर पाहिलं तर आपण तिथून पळ न काढता आपण तिथं काय करायला पाहिजे, एक आपलं एक ह्युमॅनिटी आहे की आपण त्या माणसाची मदत करायला पाहिजे. मग त्यावेळी जर एक्सेसिव्ह ब्लिडिंग होत असेल तर काय करायला पाहिजे, सगळ्यात आधी आपण एमर्जन्सी कॉल करायला पाहिजे 112. सगळ्यांना माहिती आहे का 112? ज्या जाग्यावरती जखम लागली आहे त्या ठिकाणी विदाऊट चेक न करता कम्प्लिटली फॉर 10 मिनिटसाठी आपल्याला त्या जखमेला प्रेस करून ठेवायचं आहे आणि एमर्जन्सी कॉल करायचा आहे आणि ॲम्ब्युलन्सला बोलवायचं आहे आणि त्या व्यक्तीला त्याचे मूव न होता त्याला मुवेबल करायचं नाही आहे, त्याला कम्प्लिटली झोपवायचं आहे, अनमुवेबल करायचं आहे. म्हणजे काय होतील, त्याच्या नर्व्स, त्याच्या जे ब्लिडिंग ज्या वेन्स आहेत त्यामधून प्रॉपर वर्क करतील आणि एक्सेसिव्ह ब्लिडिंग आपण स्टॉप करू शकतो त्यामुळे. त्यानंतर अजून काय आहे, फर्स्ट एड आपण कुठं देऊ शकतो, ज्यावेळेस बर्न्स होतात त्यावेळी रेडनेस असते, ती रेडनेस कमी होते, स्वेलिंग कमी होते आणि तो जो बर्न झालेला आहे तो त्याला आपण प्रायमरी स्टेजमध्ये, प्रायमरी, सेकंडरी आणि टर्शरी याच्यातल्या प्रायमरी स्टेजमध्ये आपण प्रिमॉर्डियरला आपण त्याच्यामध्ये प्रथमोपचार करतो.
कॅमेरा मूव्ह होत आहे का?
फर्स्ट एड म्हणजे काय, प्रथमोपचार जो आपण प्रायमरी स्टेजला करतो. जो डॉक्टरांकडे घेऊन जाण्याच्या आधी आपल्याला काही असं थोडंसं नॉलेज असतं कशाबद्दल, प्रथमोपचार आपण कसा दिला पाहिजे, काय करायला पाहिजे, काय त्याच्यामध्ये आपण यूज करायला पाहिजे. त्यानंतर आपण बघतो की ग्रामीण भागामध्ये जास्त काय असतात, कोणते रुग्ण जास्त असतात किंवा ज्यांची डेथ कशामुळे होते, स्नेक बाईटमुळे. स्नेक बाईट जर झाली असेल, स्नेक बाईटमध्ये मग फर्स्ट एड आपण त्याच्यामध्ये काय होतं, एमर्जन्सी जास्त लवकर केसेस असतात ते, म्हणून स्नेक बाईट झाले असेल तर काय करायला पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचं, बरेचशा लोकांना माहीत नाही की बाबा स्नेक बाईट झाल्यानंतर आपण काय करायला पाहिजे. ते काय करतात, त्या ठिकाणी ब्लेडने मार्क करतात किंवा ब्लिडिंग होण्यासाठी किंवा काय करतात, की ते सक करायचा प्रयत्न करतात ते ब्लड. मग त्यामुळे काय होतं की तो फर्स्ट पर्सन ऑलरेडी इन्फेक्टेड असतो, मग तो जो सेकंड पर्सन आहे तो देखील इन्फेक्टेड होतो. तो कम्प्लिटली त्याला रेस्ट करायला लावायची आणि जे स्प्लिंट आहे ते ज्या जखम लागलेली आहे त्या जखमेच्या वरती बांधायचे. आणि तुम्ही बघितलं असेल, सलाईन लावल्यानंतर स्प्लिंट लावतात की आपला हात हलू वगैरे नाही आहे म्हणून, सलाईन आउट जाऊ नये म्हणून. मग त्यासाठी ज्या ठिकाणी बाईट झालेली आहे तो हात त्याचा मूव्ह होऊन द्यायचा नाही, अनमुव्हेबल करायचं आहे त्या पर्सनला.
आम्ही जरी फेकून देतो त्याला.
मोय मोय उचला आहे, उचला.
तुम्हाला ट्रॉफी आला इथनं उचलून
लय बेकारी पोर आहेत भाऊ, नाही म्हणणार.
का घ्या, धोका घ्या, 5 रुपये एक राहील, 5 रुपये एक राहील.
खांद्यावर घे ना.
कर चालू. मधल्या बोटावर करतोय बघ तिरकं. ते करते ते कोण करेल, कोण बी करेल. हा कोण बी करेल, कोण बी करेल. जरी 2 मिनिटं माझं बैगन मी त्याला दाखवतो. ते कोण बी करते ते बोट बिटर सांग त्याला.
बॅलन्स करून दाखव की. ओय मोय मोय. सकाळी जो मला जो तुम्ही सीन दाखवला तो रात्रीचा अशा काही प्रकारचं होतं मित्रांनो. बघू बघा, खूप असं भारी वाटतंय, गार थंड हवा येते आणि खाली असं दृश्य बघायला भेटते, लाईट लाईट सगळीकडं, शांतता वाटते, खूप भारी वाटते म्हणजे.
कोणी कनेक्ट केलं रे मगाशी साऊंड?
कसं आहे?
हे लिंबू टाकू का थोडा? नाही आमटी होईल ना काय?
जरा मैफिल बिफिल गाणी बिणी जरा.
न तेरे संग लागे बांधे जो पीपल पे धागे, ये सुरमे के धारे बहते हैं नजरे बचा के. बदरंग में सतरंगा है ये इश्क रे, जोगी मैं और गंगा है ये इश्क रे. बदरंग में सतरंगा है ये इश्क रे, जोगी मैं और गंगा है ये इश्क रे.
बसा ना खाली, किंवा. Big thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.